अहमदनगर दक्षिण लोकसभा मतदारसंघात भाजपाने डॉक्टर सुजय विखे पाटील यांची उमेदवारी जाहीर करून त्यांना प्रचारासाठी पुरेसा वेळ मिळेल याची काळजी घेतली आहे. त्या तुलनेत राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाकडून अद्याप उमेदवारीबाबत अधिकृत माहिती दिली जात नाहीये. अजित पवार गटात असलेले आमदार निलेश लंके तुतारी हातात घेऊन दिल्ली जाण्याचे मनसुबे आखत आहेत, परंतु असे करताना हातात असलेली आमदारकी त्यांना तांत्रिक कारणामुळे सोडावी लागेल. निलेश लंके लोकसभा निवडणूक लढवायची की नाही याबाबत स्वतःच ते गोंधळलेले आहेत आणि आपल्या मतदारसंघाला देखील त्यांनी गोंधळात टाकलंय. नगर दक्षिण लोकसभा मतदारसंघाबाबत पूर्वीची एकत्रित राष्ट्रवादी आणि आताची शरदचंद्र पवार यांची राष्ट्रवादी नेहमीच धरसोडीची भूमिका त्यांची राहिलेली आहेत. त्यामुळेच एकेकाळी काँग्रेस राष्ट्रवादीचा हा बालेकिल्ला आता भाजपाचा बालेकिल्ला बनलाय. गेल्या काही वर्षात तर या मतदारसंघात उमेदवार निश्चित करण्यातही राष्ट्रवादीला खूप यातायात करावी लागल्यात. आताही निलेश लंके यांनी वर्षभरापासून तयारी चालवलेली आहे. त्यांच्या पत्नी राणीताई लंके यांनी मतदारसंघात संपर्क यात्राही काढली आहे. एवढे होऊनही निलेश लंके काही मनाचा पत्ता लागू देण्यास तयार नाहीये. नवरदेवाने घोडा वाजंत्री आणली आहे, पण तो अजूनही घोड्यावर बसायचं की नाही हे त्यांचं स्पष्ट होईना. न्यूरोसर्जन असल्यानं डॉक्टर सुजय विखे यांनी प्रत्येक उपचार वेळेत सुरू केलेले आहेत, तर डॉक्टरेट मिळवणारे निलेश लंके यांचं तळ्यात मळ्यात चालू आहे. मुळातच नगरमध्ये सर्व दृष्टीने विखे इतका सक्षम उमेदवार मिळणे सध्या तरी कठीण आहे. आमदार रोहित पवार, आमदार प्राजक्त तनपुरे सुद्धा लोकसभा नकोच म्हणतायत. या गोष्टींमुळे नगरमध्ये तुतारी वाढण्याऐवजी पुन्हा एकदा कमळच फुलू शकते अशी शक्यता वर्तवली जाते. या सगळ्या संदर्भात तुम्हाला काय वाटतंय, तुमची प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा आणि अशाच ताज्या बातम्या पाहण्यासाठी फॉलो करा N R T news मराठीला. धन्यवाद.